कधी येते? आले का डॉक्युमेंट ते आणले का?
हो.
आधार कार्ड, पॅन कार्ड ते सगळं आणलं ना?
हो आणलं. हो. हो.
घरी काय सांगितलंय?
ऐक ना, मला नको वाटतंय असं जायला आपण.
काय असं कसं नको वाटतंय तुला? आता सांगते तू, प्रत्येका नाही सांगितलं. आता सगळं तिकडं तयारी करून ठेवलेली, सोनं केलंय ते केलंय सगळं, त्याच काय करायचं?
नको ना, राहू दे ना. मी वाटलंच तर घरच्यांना येऊन तू बोल. नको ना असं पळून.
आज तसलं काय नको सांगू. आता तिकडं सगळ्या मित्रांनी तयारी तीन केल्या, त्यांचं कोण देणार, त्यांना काय सांगायचं? हा तू असे टायमाला नाही म्हणल्यावर काय करणार मी? मी माझ्या घरी काय सांगून आलो माहिती का तुला?
जाऊ दे, जा ना तू घरी घरी तू.
असं कसं जाऊ, तू सहज बोलते जा म्हणून.
मी आई बाबाच्या पुढे जाऊ शकत नाही.
मग हे तुला रात्री नव्हतं कळत?
नको ना, जाऊ दे ना.
दोन दिवस झाले आपलं पळून जायचं चाललंय, तू आता सांगते मला नाही, आणि आता सांगत तुला आता आई बाप आठवलं. हा
मला आई आई बाबाशिवाय कोण नाही मला. तू आत्ताच असं करतो मला, नंतर पुढं पुढं होऊन तू काय करणार ना? आत्ताच एवढं बोलतो मला तू.
अरे काहीच केलं नाही मी, फक्त बोलतोय तुला नीट. तुला आता आई बाप कसं काय आठवलं? दोन दिवस झालं चाललंय, त्याचं काय? हा
नको मला, मला यायचं नाही.
ते नको सांगू, बस गाडी चल.
नको मला. तू आताच आताच तू मला असं करतो मला, तर पुढे जाऊन तर काय मला सांभाळणार रे तू?
तू काय सांभाळणार आहे म्हणजे? तुला हे आता कळायला लागलं का? तू आता अशी माझी चिडचिड केली टायमाला म्हणल्यावर काय करणार आहे मी? मला काय माहित नाही, आजच्या आज लग्न करायची.
नाही, मला नाही करायचं, सॉरी, मी करू शकत नाही.
तू अशा ऐन टायमाला नाही म्हणल्यावर कसं जमणार आहे?
अरे असं कसं बोलतो तू? माझे आई बाबा आहेत ते.
ती मला नको सांगू. तू जर नाही ना आजची आज पळून आली, तुझ्या लग्नात फुल धिंगाणा घालणार मग.
मी लग्नच करणार नाही.
बघ तो कशी नाही करणार मग, अशीच राहते रा सोडते ना तुला गावाला.
हो राहीन मी.
तू जर नाही लय नाट केली तो तो सगळं फोटून ती सोडू का? सोडू का सगळीकडे?
नको नको.
मग
अरे मला नाही करायचं, मी आई बाबाच्या पुढे जाऊ शकत नाही रे.
पण तुला
माझ्या आई बाबावर लय जीव आहे.
तुला दोन दिवस नाही कळालं का? दोन दिवस कळालं का नाही तुला?
मग झाली चुकी माझी.
अशी काही चुकी झाली टायमाला पलाटते, तुला लाज नाही वाटत तुला? वय
नीट बोला, नीट बोल.
काय नीट बोल, तमाशा केला माझ्या आयुष्यात सगळा.
तू कमी.
आतापर्यंत सगळं चांगलं होतं इथपर्यंत येण्यापर्यंत. आता ही सगळी तयारी केलेली, एवढं पैसे नाशवलेले देणार आहे का तो बाप? देणार आहे का आता? हा
तू काय केलास? तुझ्या आई बाबावर जीव असला तू काय केलं असतं रे?
काय केलं असतं म्हणजे? काय केलं असतं? मी मी पण आई बाप सोडूनच येतोय ना, का मी त्यांना घेऊन येतोय चला म्हणून?
पण मला यायचं नाही ना पळून तुझ्यासोबत. घरच्यांना बोल ना मग तू एकदा माझ्या घरच्यांना येऊन बोलू शकतो ना?
काय आता तू बोलू शकत होता, मग मी तुला तुला ही का नाही कळालं दोन दिवस?
आता बोल ना मग, आता वेळ गेलेली नाही ना. बोल ना आता घरच्यांना माझ्या, तू बोलू शकतो तू आता माझ्या घरच्यांना.
तू दी तू दी पेट्रोलचं न्यायचं सगळं पैसे दी आणि तू जा, तू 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 कुठे तिकडे जायचं तिकडे जा.
का बरं मी का देऊ?
का देऊ म्हणजे? हे तुझ्या मागे हेंडाय पेट्रोल फुकाट येतं, ही गाडी फुकाट येते, फुकाट पळते का ही?
मग मी मी तुला टाक तुला टाक म्हणते का पेट्रोल मी?
तुला तर बरं हिंडायला लागत, इकडं चल तिकडं चल, हे देवाला चल ते देवाला चल, ते जमतं तुला.
पेट्रोल माझी चुकी झाली, मी माझ्या आई बापाला सोडून येऊ शकत नाही. सॉरी, जाते मी, बाय.
जा निघ, तोंड नको दाखवू परत.